नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण रस्त्यावरून जात असताना अचानक एका भिंतीवर श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं दिसतं. कधी मोबाईल स्क्रोल करताना स्वामींचं चित्र समोर येतं. कधी अचानक एक संदेश, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे असं नेमकं तेव्हाच का घडतं जेव्हा आपण आयुष्यात एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाच्या वाटेवर असतो, जेव्हा मन अस्वस्थ, गोंधळलेलं असतं? अशा वेळी मनामध्ये अचानक एक शांतता पसरते. अनेक भक्त सांगतात, जेव्हा मी खूप दुःखी असतो तेव्हा अचानक स्वामी मला कुठेतरी दर्शन देतात. पण हे सगळं फक्त योगायोग असतो का, की कोणता तरी संकेत? आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे घडणं योगायोग नसून एक दैवी कृपा असते. कारण स्वामींचं नाव, त्यांचा फोटो, त्यांचा एखादा संदेश हे सगळं आपल्याला काहीतरी सांगायला येत असतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत स्वामींचं अचानक दर्शन संकेत की योगायोग. जेव्हा मन गोंधळात, संकटात असतं, आपण उत्तराच्या शोधात असतो, तेव्हा आपलं अंतर्मन स्वामींकडे साद घालतं आणि त्या क्षणी त्यांचा फोटो दिसणं ही एक दैवी वेळ, ती प्रतिमा, तो शब्द हे असतं एक आश्वासन, मी तुझ्या सोबत आहे, घाबरू नकोस. स्वामींचं नामस्मरण हे एक सामर्थ्यवान साधन आहे. जेव्हा आपण भावनेने त्यांचं नाम घेतो तेव्हा ते मनात जागृत होतात. जर तुम्ही एखादा विचार करत असाल आणि लगेच स्वामींचा फोटो किंवा संदेश दिसला तर ते असू शकतं त्या विचारांचं उत्तर. पण त्यासाठी आपली पात्रता निर्माण करावी लागते. निस्वार्थ सेवा, समर्पण, सातत्य आणि श्रद्धा. कधी कधी प्रश्न पडतो, स्वामींचा फोटो संकटात दिसणं म्हणजे संकटाचा संकेत आहे का? नाही, तो असतो संकटामध्ये दिलासा देणारा आश्वासक क्षण. तो फोटो, तो संदेश आपल्या मनाला हवं असलेलं धैर्य, बळ, आधार देतो. अनेक भक्त सांगतात, मी मोठा निर्णय घेत असताना अचानक स्वामींचं दर्शन झालं आणि मन स्थिर झालं. कधी गाडीवर, कधी मोबाईलमध्ये, कधी स्वप्नात स्वामींचं दर्शन वारंवार घडतं. हे असतं त्यांचं उत्तर, मी तुला पाहतोय, ऐकतोय.
कधीकधी आपली संकल्पक शक्ती इतकी तीव्र असते की मनाच्या गाभ्यातूनच आपणच त्या प्रतिमा ओढतो. ही असते श्रद्धेची ताकद. जो भक्त सतत अंतर्मनातून त्यांना हाक देतो त्याला स्वामी प्रकट किंवा अप्रकटपणे भेटतातच. स्वामींचं अचानक दर्शन म्हणजे मी आहे तुझ्यासोबत असं सांगणारा एक सजीव इशारा. म्हणूनच स्वामी म्हणतात, चिंता नको, चिंतन कर. पण आपण विसरतो. आपण दैनंदिन आयुष्यात गुंततो, चिंता करतो आणि अशा वेळी अचानक दिसणारा स्वामींचा फोटो म्हणजे एक स्मरणाचा सायरन. तेच सांगतात, माझं स्मरण कर. स्वामींचं कोणत्याही रूपात दर्शन हे कृपादृष्टीचं चिन्ह असतं. ते केवळ मंदिरात, फोटोमध्ये नसतात, ते आपल्या अंतःकरणात असतात. कधी आपल्याला वाटतं मी चुकीच्या मार्गावर चाललोय, तेव्हा अचानक दिसणारा स्वामींचा फोटो हे सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे सगळं फक्त मनाचा खेळ नाही, हा असतो स्वामींच्या कृपेचा साक्षात अनुभव. जर आपण दररोज नामस्मरण करत राहिलो तर हे अनुभव सातत्याने घडत राहील. स्वामींचा फोटो, त्यांचा शब्द, त्यांचा संदेश हे सगळं म्हणजे भक्तांच्या भावना आणि श्रद्धेला मिळालेला प्रतिसाद. स्वामींचं दर्शन हे संकटातच नव्हे तर सदैव सोबत असल्याचं लक्षण आहे. म्हणून जेव्हा अशा प्रकारचं दर्शन होईल त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यांचं स्वागत करा. त्या क्षणाला पवित्र मानून धन्यवाद व्यक्त करा. अधिकाधिक नामस्मरण करा, कारण स्वामींचं मार्गदर्शन हे अशाच सूक्ष्म उत्तरांमध्ये मिळतं. अंधारात, संकटात, निर्णयात स्वामी आपल्याला मार्ग दाखवतच असतात. मन मन शांत ठेवा, विश्वास ठेवा आणि अंतःकरणातून सतत उच्चारत राहा, श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.